आम्हाला पुण्यात येऊन झाले जवळजवळ 27-28 दिवस.
ओ या.
आणि अचानक म्हणजे लहान साली शनिवारी दुपारी आमच्याकडे आली किरण दिदी आणि मग आम्ही दुपारी वरण भात पोळी आणि वांग्याची भाजी बटाट्याची मिक्स भाजीचा स्वाद घेतला. परंतु मग संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्यावर आम्ही बेत केला की पावभाजी खायला जायचं, कारण आरुष दादाचं पावभाजीवर जास्त फोकस होता. पण माझा जो बेत होता तो चिकन मटनचा बेत होता, माशांचा बेत होता. त्याच्यापैकी माझा कुठलाही बेत सक्सेस झाला नाही. आणि मग आम्ही अभय दादांना म्हणजे लहान साडूंना फोन केला आणि ते आणि काका मावशी सोबत आले आणि त्यांच्यासोबत एक गोड चिमुकली आली. तिचं नाव मी पुढे सांगितलंच तुम्हाला. पण ही जी माझ्या बाजूला बसलेली नाही ही द्रोणाली, ही बोलती खाऊ गल्ली आहे, खाऊ गल्ली आहे ती. ही समोर बसली आहे ती किरण दिदी आहे आणि त्यांच्या बाजूला अभय दादा, हे माझे लहान साडू, ही माझी मिसेस साडी घातलेली वैशाली पाटील, हा आरुष दादा आणि ती माझ्या बाजूला बसलेली ही द्रोणाली. आणि मग काय झालं सांगतो तुम्हाला, आम्ही गेलो गीताई पावभाजीवर. तुम्ही जे बघतायत ना ते आम्ही बसलोय गीताई पावभाजी निगडीला, म्हणजे पुण्यामध्ये. आणि जे पावभाजी म्हणजे माझ्यासाठी एक प्रकारचा भुसा असतो तो,
तो क्या नाचू मैं?
मला बिलकुल बी आवडत नाही, पण तरी बी मी कडूमडू तोंड करून खाऊनच घेतो. समोरच्या लोकांचं आपल्याला खावंच लागतं. हे काका आहेत आणि ही आहे चिमुकली अभिज्ञा. ही अभिज्ञा खूपच गोड मुलगी आहे. तिने फक्त पाव खाल्ला कारण तिला भाजी तिखट लागत होती आणि ती व्हिडिओमध्ये टाटा करत होती. तिचे आजोबा आहेत. आणि मग काय झालं पुढे मी तुम्हाला सांगतो, थोडं धीर ठेवा कारण माझा थोडासा पॉज घ्यावा लागतो कारण काही शब्द सुचत नाही मला. मी बसलो होतो असं थोडंसं पाठीला टेकून आणि माझ्या बाजूला बसली ती द्रोणाली, काका आणि किरण दिदी आणि वैशाली तर मजा घेत होती पावभाजीची एकदम. त्यांना तर खूप आवडली असं मला त्यांच्या चेहऱ्यावरून भासत होतं. पण द्रोणालीने पण खूप मजा घेतला, आरुषने नाही घेतला एवढा. आम्ही घरी आलो आणि घरी अभिज्ञाला एक फुगा आणलेला होता तिथून 10 रुपयाचा, आणि 10 रुपयाच्या फुग्यासोबत ती एन्जॉय करत होती. तिच्यासोबत आम्ही पण एन्जॉय करण्याचा प्रयत्न केला. आणि खरोखर एक चिमुकलं मूल घरामध्ये असलं ना तर मजा येते खरंच. पण झालं असं होतं की तिने पाव खाल्लेले होते आणि नंतर तिने एक दूध पण पिलं घरी आल्यावर. आणि मग 10:30 वाजण्यात आले होते आणि तिला येत होती झोप. तिला मध्ये मध्ये डुलक्या पण येत होत्या, पण ती आमच्याकडे आले असल्यामुळे सर्वजण आम्ही तिचं एंटरटेनमेंट करण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे तिची झोप धीरे धीरे उडत पण होती आणि परत येत होती आणि परत ती डुलक्या घेत होती. द्रोणाली तिच्यासोबत खूपच एन्जॉय करत होती. आणि मग काय पुढची गंमत अशी की आता वाजले होते रात्रीचे 11 आणि 11 वाजल्यामुळे अभिज्ञाला जास्त झोप यायला लागली होती. मग अभिज्ञाचे पप्पा अभय दादा आणि किरण दिदी म्हणे आता चला घरी जाऊ, कारण आम्ही राहतो चिंचवडला आणि ते राहतात रावेतला, म्हणजे साधारणतः 4 ते 5 किलोमीटरचं अंतर आहे आमचं आणि त्यांचं.
आणि मग त्यांनी आपली गाडी काढली. काका, मावशी, किरण दिदी, अभिज्ञा, अभयदादा आणि त्यांच्यासोबत द्रोणाली पण त्यांच्या घरी गेली, कारण दुसऱ्या दिवशी रविवार होता. आणि मग आम्ही घरी आलो, दरवाजा बंद केला आणि झोप.